वाजले 5:30 आणि आम्ही निघालो रुमा घ्यायला. इसरलो शेट आहे आपल्या वाटी. पहिली लाडू कंपनी आहे, 100% तेल बिल बघ. चपाती 90 रुपये फक्त. चौथा दिवस आमचा आणि दोन्ही कानाला एक एक लाव ना, इथे एक इथे एक.
नको द्यायला मग खाला आली तू इथं.
ही बॉय ही बाई.
सीखना पड़ा ना हमको, नहीं तो कुछ खाने को नहीं मिल रहा है, जाएगा उधर भगत है।
हा चेरदेवा माझे चेरदेवा तुझा जागर मांडलाय र. वाजले 5:30 आणि आम्ही निघालो रुमा घ्यायला. तिकडे पुरा रुमांचा नंबर लागला आमचा. आवाम आहे, मी आहे, संकेत आहे. तर बघू, दाखवतो तुम्हाला. 1 किलोमीटर लांब आहे. गाडीवाल्याला विचारलं 400 रुपये बोलतोय. 1 किलोमीटर झालं, 1 किलोमीटर 700 मीटर फक्त. 400 रुपये कोण दिलं गाडीचा? 200 विचारलं तर लगेच दिलं असतं. 400 रुपये कुठं? तसे चाललं बरं. अर्ध्यापेक्षा जास्त लांब पोहोचलेलो आहोत. हा कॅश कॅश आहे रे हजार पाहिजे. अरे इसरलो, शेट आहे आपल्या वाटी. याची चप्पल ठेवली, चप्पल नाही आणली. चप्पल 6,000 रुपयाची व्हायची. साधी चप्पल 6,000 रुपयाची घालते बोल ना घ्यायचा. या बाई या रूम आहेत सगळा भारी क्लीन. स्वच्छता बघा ना किती आहे. फक्त माणसा खराबी तिथली. काही विचारलं ना सरळ सरळ उतर येत ना, आका उलट उतर असं त्यांचा. त्या जरला यो कुठे नाही म्हणा पुढं.
इथं मी अंग धुवलेलं गेली वर्षी.
इथं बाहेर आणवलेला.
मग
तर आम्ही येत लुंगे घातलेत आणि आमचे झालेत पचके. आम्ही रुमा घेतल्या मस्त आहे की मस्त आहेत.
A few moments later.
तर आम्ही केले जीप. आता झाला जायला फोटो काढायला. यावेळी लावलं टिकलं. आम्हाला व्हिडिओ काढायचे तर चल ये संघाची बात. आता आम्ही तिघे व्हिडिओ मध्ये टिकलं लावतो नाही आणि आमचा टाइम निघून गेले व्हिडिओ वरचा.
हाऊस बघ आता उठवली.
तर मित्रांनो पाऊस आलाय भरपूर बेकार आहे बघा, पाऊस आलाच.
आता तुम्ही बघू शकता वादळ वारा सुटलेला आहे.
पाऊस बघा कसला बेकार आलाय. लाडूचा वास लय भारी येतो रे इथं. लाडू कंपनी आहे, 100% तेल बिल बघ. तर आता आम्ही इथं आलोय मंदिराजवळ आणि फोटो काढतो आम्ही. क्लायमेटमध्ये आम्हाला फोटो काढता येणार नाही, क्लायमेट असं आले. तिथून आम्हाला तिथे वरती जायचं होतं चरायला. ते तिथं कोकोनट वगैरे असं ना आपल्या नारळ बिरल फोडतान आणि ते आग बीग लावतो तिथं. पाऊस आला लागला की धावपळ धावपळ लागली, पाऊस पडतो. मित्रांनो आता आम्ही निघू मस्त आहे की. आणि घरच्यांनी केलेलं आहे बंकर, असं वाटतं त्याच्यासाठी यावा नाही वापस घरच्यांच्यासाठी येणार कोण?
नो वे.
नो नुसती कट कट ते फिरता ना, म्हणजे आम्ही ना फिरायचा. क्या बोलेगा बेटू. चलो व्हिडिओ जाऊन तो मिल गया. तर मित्रांनो इथं पण व्हिडिओ वरून आलेले आहेत. ते काय नारळ नाही
हो वाटतं बोलता.
काय तो आपण काय बस नारळ बिरळ फोडतात विचार काय
काय बघूया ते नारळ फोडता मला की जाऊन मरून.
ते गेले की कुठं ते यायला गेले की नक्की. तर ते गेले नारळ पोराला, म्हणजे नारळ आणायला गेले आणि ते आम्ही मस्त की आता पाणी पिला.
2 hours later.
वाजले 9:30 आणि आम्हाला जेवायला इथे. तर आम्ही आलो या हॉटेलला. हे बघा, हे काय आहे रे? टेस्ट कर. सलाड आहे का? एक रोटी 40 रुपये आणि एक चपाती 90 रुपये फक्त. रेट फुल आहे पे. आणि एक हाफ शेजवान, एक फुल शेजवान राईस 330 रुपये. तर मस्त की आमचं फ्राईड राईस आले 300 रुपये एक. जेवण वगैरे झाले आमचं मस्त की. आता आम्ही जाऊ खाली रुमांवरती जायचं. आता रात्रीचे 11 वाजून आले 10 मिनटं. आम्ही 1.5 किलोमीटर चालत पप्पांच्या रूममध्ये गेलो. पहिले बघा चार्जर आहेत केला, त्यांच्या बॅगिंग पण नव्हतं चार्जर. आणि तिथून हॉललो गेलो आम्ही, वरती गेलो, चार्जर बघला, तिथे पण नाही भेटला.
The next day later.
मित्रांनो आज आहे चौथा दिवस आमचा आणि आम्ही चाललो आता कुठं? गोल्डन टेम्पल.
Golden temple.
आता आम्ही आलो गोल्डन टेम्पलला. पोरा पोरा येत ना, कोणत्या चावा द्यायला आलो आम्ही. ह्यो इथे एनसी ऑफिस आहे, तिथे द्यायला, तिथं चावा द्या. आणि आज की रूम तिकडे तिकडून बॅगा यायच्यात, त्या पण घेऊ आणि त्या त्या पब्लिकला पण घेऊ. मग पोरांची रूम बघते इथं राहील. मी यांच्या आलो तो जे काय ते दाखवतो. आमची अरे चकरी आहे नेपाली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चलो आता आम्ही निघालो आहोत. आता गोल्डन टेम्पलला जाऊ, बघू काय ते. तर 10 वाजून झाले 21 मिनिटं आणि आम्ही आलो ड्रोन घ्यायला चेकपोस्टवरती. उतरताना बॅक साईडची उतरताना, बट आम्हाला बसवून सोडलेला, तुझं घेऊन या. ती चिठ्ठी आहे, ड्रोन घेतो आणि जाऊ आपण. तर आम्ही ड्रोन घेतलेला आहे आता. पण आम्ही गेलतो, नशीब ड्रोन नीट भेटला, ना तर ते ठेवत नव्हतं. पण आम्ही त्याला रिक्वेस्ट केली का आता खाली आम्हाला रूम घेतला घ्यायला लागले बिन फुकटचे दोन उगाच 2-3 हजार रुपये गेले असतं आमचं. तर ते गाडीवाल्याने गाडी पुरं लावले बोलतं, मग तिथपर्यंत चालत जायला लागलं आम्हाला. तिकडं वरती होता यो मेन चेकपोस्ट आहे ना, इथं पाण्याची बॉटल पण अलाउड ना वरती, पाण्याची बॉटल, सिलेंडर काय अलाउड ना वरती, असं आहे. चला आता जातो एक गाडीजवळ.
A few moments later.
आता मामाची मजा बघा, नुसतं बांधेल नुसतं बांधेल. ते बघ सगळ्यांना सगळ्यांना हे बघ. आता अजून कोण दिसेल ना, अजून कोणाला दिलेलं. तर आता आम्ही आलो कपिलेश्वर मंदिर, शंकरचं मंदिर आहे आणि इथे धबधबा आहे. होत ना मग धबधबाला आता पाऊस आला ना म्हणून. तर बघा गार्डन म्हणून लागतं, लय वाईट वाटतं. धबधबा चालू आहे, बंद आहे. तर इथे दर्शन घेतलेलं आहे श्री लक्ष्मीनारायणचं मंदिरचं. इथं पहिले खालती जाऊन द्यायचं, आता खालती जाऊन देत नाही. इथे आहे ना म्हणजे असा चांगला धबधबा होता बघ, असा आहे ना, वर्ष अख्खाचं पाणी भरतं पाहिले. मी केव्हा आलतो माहिती आहे का? 2019ला का 18 आलतो. इथं वरची पण असा म्हणजे व्ह्यू फोटो इथे चांगला आहे इथून. यो मेन मंदिर आहे ना, इथं पहिले हातपाय धावून जायचं, हातपाय धावूनच तिथं जायचं असं. पहिले पहिले असं होतं, हातपाय धावायचं ना तिथं दर्शन करायचं. आता डायरेक्ट जातात. मंदिरमध्ये मोबाईल अलाउड ना म्हणून ब्लॉग शूट ना करत. हे बघा धबधबा, बघितलं, ह्यो असा धबधबा आहे. लय बरं वाटतं पावसाळ्यात तो. आणि इथं पाऊस दिवाळीला पडतो. आता फोटो बिटो अलाउड नाही इथे लिहिलं बघा. कॅमेरा बंद करतो, चला.
1 hour later.
मित्रांनो, दर्शन पूर्णपणे झालेलं आहे आणि दर्शन म्हणजे 15 ते 20 मिनिटात दर्शन झाले. 4-5 मंदिर आहे इथं. शंकराचं मेन मंदिर आहे सगळं. सगळ्यांची वाट बघता आता आणि निघू आता पुढं जायचं आपल्या गोल्डन टेम्पलला. तर त्यांचीच वाट बघता मामांची. हे बघा, चॉकलेट घेतलं. हे पैसे लो, एक और दो, एक और दो, पैसे देतो. ही आणि काले बघ कसा ही झोपणशी उठली आहे. चांगला लागतो का? बाबा लय खराब लागतो झाला नका बरोबर, काय ना काय तब्येत खराब होईल.
म्हणून नका.
काय घेतलं खायला? कलिंगड. No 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 no, बस बस आला. हा, तुला पाहिजे? तुला पाहिजे का? तुला पाहिजे का? पाहिजे का तुला? तर दोन्ही कानाला एक एक लाव ना, इथे एक इथे एक. नंदी बाई मस्त वाटतं बघा, लय मोठा नंदी आहे. यो बघा, यो तिरुपती डोंगर आहे आणि इथं गरुड सगळं तिरुपती देवाचा. ही पोती चोच आहे, असा आकार आहे गरुड म्हणून. आला बस, चला चलो बस चलो. यो बघा, यो सगळ्यात मोठा इस्कॉन आहे इथला तिरुपती. रास भारी आहे, रास भारी आहे. तो रातचे करायचे, कारण की रातचे इथला व्ह्यू आहे ना सगळा भारी, म्हणजे लाईटी विटी बघायला रासच भारी आहे. आम्ही गेले वेळी आलतो ना, किती मोठा इस्कॉन आहे बघा. आता आमचा प्लॅन आहे रात्रीचा, उद्या रात्रीची ट्रेन आहे ना, मग आता आज
जवळ आहे.
चलो.
A few moments later.
तर 11 वाजून 46 मिनिटं आलेत आणि आम्ही पोहोचलोय ओल्ड बालाजी टेम्पलवरती. कुंड हट्टे भरला ना, पाऊस पडेल तेव्हा. Way to cell phone redeposit counter. तर वापस आवरून मोबाईल जमा करायला लागतील. रुपयाला दोन आहेत.
आम्ही सर्व मोबाईल जमा करतो. अलाउड नाही इकडे मोबाईलसाठी.
अलाउड नाही मोबाईलसाठी. तर वापस फोन बंद. आता एक दीड तास वापस लाईन लागा लागा म्हणला, एक दीड तास लाईन आहे वापस. बघा ते मंदिर आहे ओल्ड बालाजी. चलो.
2,000 years later.
तर कौशी आम्ही इथं बसले मामांना. मी कौशी येताने जेवढं पोरे त्यांचं आतमध्ये पण जाऊ शकत ना, आतमध्ये आम्ही बाहेर थांबले. आता आलं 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 दे पाणी पाऊस पाणी. आमचा प्लॅन असा आहे आता त्याशी बोलू मी ड्रायव्हरशी. आता इथून दीड दीड तास लागेल. काला गणपती म्हणून आहे काहीतरी मंदिर येतो तिथं करायचे. काला गणपती तिथून एक तास रस्ता गोल्डन टेम्पल आहे, तिथं जायचे. तिथून आपल्याला वापस काय स्पॉट करू डायरेक्ट घरी. घरी म्हणजे रूम बघू, रूम राहू, तिथून इस्कॉनला जाऊ. इस्कॉनची उद्या काय करायचं ते बघू. आता उद्या प्लॅन अचानक चेंज होता त्यांचा. दानिश्री कृष्णा मामा, दानिश्री कल्पना नेरुलकर खूप दान करतात. जवळ पैसे नसतात तरी पण दान करतात.
आणि दुसऱ्याला सांगतो जाने काय जाऊ ये उधर ही था.
हे बघा इकडं डोंगर नुसतं डायरेक्ट कातल दगरा, अख्खा कातल डोंगर. आपली तर मातीची डोंगर असतात ती. तर मित्रांनो, 2 वाजून 22 मिनिटं आले आणि आम्ही आलो तर गणपती मंदिराला, काळी गणपती मंदिर बोलतो ना.
A few moments later.
मस्त की दर्शन झालेलं आमचा. आणि बदाम खाता आता 400 पडला जस्ट ढवळलेला खाता.
नको द्यायला मग खाला आली तू इथं.
ही बॉय ही बाई पहिले खायचं बघत, पोटबाग आधी किती आले नुसती खात खात खात. दर्शनाला मागं राहिली. हिच्यामुळे टाइम झाले, 2 तास लेट झाला आम्ही. 2 तास काय झालं काय माहित कुठं गेली.
2 तास.
यो आंबा घेतला असतं की
काय माहिती काय बोलतो त्याला, दे का बोलते दे.
घे.
हा घे बस.
हा हा. सो या हॉटेल आहे, यांनी थांबवलं, तेज हॉटेल आहे. मित्रांनो, यो फ्राईड राईस आले, मंचुरियन त्या नुसतं दिली.
आधी दही घाला जाऊ.
दही ना तर रायता आहे इतर शेतात नसतं. यात आले आहेत आणि यो राईस की जेवलेल्या अनलिमिटेड आल्या होत्या आणि राईस मागवलेला फ्राईड राईस, ते पण भारी लागला.
मग ताल्या मागवतात अजून.
थाल्या पण एक नंबर होत्या. भावी पण मस्त खाले, आई पण खाले मस्त की मी पण खाले.
A few moments later.
मस्तपैकी आम्ही जेवण वगैरे निघलेलो आहोत आता. मस्त जेवण होतं ना रुपया?
हा, जेवण चांगलं होतं आणि काय प्रॉब्लेम नाही, एकदम सिंपल जेवण था.
जेवण था.
हाँ, अन्ना इधर का अन्ना बन गया भाई.
अंडा वाडिया हाले दोषी 3-4 दिवस झाले दोषी अण्णाकडेच बोलतो, कन्नडीच बोलायला चालू केलं त्यांनी. म्हणजे तोंडाला अंगण देतं अम्मा.
अण्णा अम्मा.
नहीं, वो
अम्मा म्हणजे काय?
अम्मा.
इधर रह रह क्या वो सीखना पड़ा ना हमको, नहीं
थोडा आगट होता.
हाँ,
तो कुछ खाने को नहीं मिल रहा है, जाएगा उधर भगाता है.
ये लोग आदमी बहुत खराब होती है, लोग का आदमी बहुत खराब होते हैं,
पण अजिबात या लोकांना माणुसकी ना हो.
झगड़ा करते आज ही.
सर पे आता है.
मग काय?
हाँ, बिल्कुल मानुष की नहीं है इन लोगों को.
चांगला होता तो. चांगलं भेटलं. मग पण आपल्या लोकांना माणुसकी आहे, लोकांना माणुसकी ना अजिबात.
मामा तू सांग, मामा लोकांना माणूस क्या है?
नुसती पुसकी पुसकी लोक आहेत.
कुछ नहीं ना, बहुत आरामी आदमी इधर लोग है.
फक्त आपले कसे येऊन पैसे कमवून इकडे बिल्डिंग बांधले.
आपले येतात पैसे कमवतात ना, आपल्याच चढतात. आता सध्या आम्ही TAMIL NADUमध्ये आणि पाऊस पडेल म्हणून आम्ही तारपत्री बांधायची सोय झाली आमची सध्या. अख्ख्या बागा भिजतील आमच्या. अंकल, आपका नाम क्या होना? What is your name? Praveen. Praveen नाव व्हायचा. नागाचं वास आला आला मंदिर आला.
आमची बस, आम्ही मस्त की आलेलो आहो. इथं काय वर्ल्ड फर्स्ट 7D 7B, अच्छा 7D plus cinema on wheels AC 7D काय देतं असं 3D हरकत तो. चला जाऊ आता. मोबाईल अलाउड नाही इथं पण. आता इथं असं स्टार आहे, स्टार असं चालायला लागतं बघा ना. मधील मंदिर आहे गोल्डन टेम्पल आणि त्या साईडला आहे ना असं पाणी असतं, त्या पैसे टाकत असतो आपण. राजा चिल्लर भेटतात, सगळं भेटतं. हे बघा आमची फॅमिली. मामाची पोरं नाही आली, पोरा पोरा ते तिरुपतीलाच राहिले. त्यांना बोलतो आम्हाला ट्रॅव्हलिंग नाही करायची. तर चला आता आपण निघालो आहोत दर्शनासाठी. आता पेपर फ्रेश पण आलो. दर्शन टायमिंग 8 AM to 8 PM आहे.
बघ फक्त golden शिवाय एंट्री 150 रुपये म्हणजे
सेवा सेवा आहे तो. शिवा बोलतो शपथ रे. 12 15 नावा शिकली फक्त नावाला कळत नाही, कळत नाहीत.
सेवा मग इकडे आपले थोडी ना वर्ड यूज करतात.
एक दाणं सुद्धा नाही आलं. 15 फक्त 15 आहे ना, असे नावाला शिकले, नावाला शिकले, बाकी काही ना.
2,000 years later.
तर वापस इथं लय बेकार काम केलं इथं. आम्ही 2018-19 आलो तेव्हा आहे ना असं काही लाईन बी नव्हती. लाईन म्हणजे नॉर्मल होती आणि हॉल बिल नव्हतं. इथं तिरुपती सारखं हॉल बनवला पैशासाठी. 150 रुपये जर दिलं ना तर स्पेशल एंट्री म्हणजे इथून एक्झिटची. बिन फुकटचा आम्हाला हॉलमध्ये बसून ठेवला एक तास फ्री दर्शनचा. आम्ही मुद्दाम काढला ना, कारण की बघत होता काय केलं यावेळी नक्की. तर एक एक तास आम्हाला बसून ठेवला आणि वापस तो स्टार झाला तो वेगळा. म्हणजे निव्वळ पैशांचा गेले गेले ना, आपण त्यांना अंगावर चढवले, आपण पैसे देत आहोत म्हणून आम्ही यावेळेस पैसे दिलेत ना. 150 रुपये काय माग आहेत का तेवढं. आणि हे फोन यांचं घेतलं आणि ते समोसा खायला थांबले. ते सगळं आम्हाला भेटलेले आहेत. ते पाणी पण बिसलेरीच्या किन्नीचं आहे ना, खारट लागतं. काय माहीत काय विषय नक्की इथं. का बिसलेरी रिपॅकिंग मध्ये येतं का काय माहीत काय बिसलेरी बोलतात. किनली वॉटर बॉटल किनली ना ते जरा. आई तुला कसं वाटलं?
मस्त वाटला.
पैशांचा खेळ केला बघ त्यावेळी.
हा, ते फक्त पैशांचाच खेळ चालू आहे इथे.
मग अख्खा पैशांचा खेळ केला झाला आई. नाही रुपया तू काय बोलशील सांग.
मी एकदा आता आलो, परत येणार नाही ते, कारण हे लूटमार चालू आहे. आपल्या पंढरपूरमध्ये चला, तिथे काहीच लूटमार नाही.
मग बिन फुकाची लूटमार चालू आहे. 150 रुपये एक तिकीट, 150 रुपये एक तिकीट. शेट झाला टंटणी कशी पंक्चर झालता. काय बोलला?
बाला शेट.
बाला शेट बोलतोय. काय बोलता? <laughs> चला सगळी गेली.
तू याला घेतलं मध्ये मस्त.
काय 9 वाजून 40 मिनिटं आले ना. आता आम्ही निघालेलो आहोत गोल्डन टेम्पलच्या इथून. सो चला आता कुठेतरी जेवायला भेट जायला लागला मला 1.5 तासांनी. बाईचं पोट रिकामा आहे सध्या. इथं मदिनात येलकोट येलकोट. चला आता पोट भरायचं आम्हाला. बोल गोविंदा लवकर. गोविंदा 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 गोविंदा.
नाव घेता संकट जाई ग, घेता संकट जाई, नाव घेता संकट जाई ग, घेता संकट.
बाबूनाथ, बाबूनाथ.
वर्ष झालं आम्हाला किती ग वर्ष झाली, आम्हाला किती ग वर्ष झाली, आम्हाला किती ग वर्ष झाली. आमच्या पदरची आम्ही पिली, आमच्या पदरची आम्ही पिली.
दाराशी नागू चापा ग आई तुझे, दाराशी नागू चापा, आई तुझा कणाशी भरू खोपा गो, कणाशी भरू खोपा. पांडवानी ग अर्जुन बांधवानी, आई तुझं काही साचले न ग, आई तुझं काही साचले न, आई तुझं कपुराचले न ग, भूषण. चेरदेवा माझे चेरदेवा तुझा जागर मांडलाय र, चेरदेवा माझे चेरदेवा तुझा जागर मांडलाय र. सण वर्षाचा आईलाय जत्रेला सारा जमलाय र, सण वर्षाचा आईलाय र, गाव जत्रेला सारा जमलाय र. चेरदेवा माझे चेरदेवा तुझा जागर मांडलाय र, चेरदेवा माझे चेरदेवा तुझा जागर मांडलाय र. पण आता पोहोचलेलो हॉटेलला, आनंदा भवन व्हेज रेस्टॉरंट आहे पूर्ण. आम्ही घाला नॉनव्हेज कारण की आज आमचं आहे. आणि हे बघा गाडी. आओ लिटिल बेट का ना, आ जाओ आ जाओ. पूर्ण जेवण आमचं आलेलं पण आहे. यो आहे पनीर मसाला, पनीर बटर मसाला आणि व्हेज कोल्हापुरी. चौकशी राईस मागवलं, व्हेज फ्राईड राईस मागवलं. बघू आता कसं जातं. मस्त आहे, टेस्ट करतो. चला घ्या, चला का. तर मित्र सर्वजण जेवलेले आहेत. आम्ही पान खात आता. भारी आहे ना पान खाला का?
नाही, मला नाही आवडलं.
चालेल, खावा खावा.
तर मित्रांनो, जेवण वगैरे झाले आमचं मस्त आहे की आणि हॉटेल पण बंद आले आमच्यासाठी थांबले वाटतं. बरं आम्ही लवकर आलो. जेवण तवर पण भारी नव्हता, बट राईस वगैरे होता ना, तो मस्त होता. आपले स्पायसेस सगळे वेगळे असतात ना, तर आपल्याला जायचं आता डायरेक्ट तिरुपती. चलो, सो आता आपण एका तासाने पोहोचू तिरुपतीला. तर भेटू तिकडे जातं, कारण की सगळी दमल्या आणि गवल्या मिळल्या, आता झोपतील सगळी मस्त, मला माहिती आहे. तर डायरेक्ट तिरुपतीला भेटू, चलो.